नमस्कार. Sambhog Se Samadhi या ओशोंच्या विचारांवरच्या आपल्या संवाद मालिकेचा आज आज हा शेवटचा भाग आहे.
नमस्कार.
आपण मागच्या काही भागांमध्ये प्रेम, वासना, नातेसंबंध या सगळ्यावर खूप विस्ताराने बोललो. पण आता आपण त्या शेवटच्या थांब्यावर आलो आहोत, जिथे बहुतेक जण बोलायलाही घाबरतात.
मृत्यू.
हो, मृत्यू. आपल्या सगळ्यांच्या मनात कुठेतरी खोलवर एक भीती कायम असते, मरणाची भीती. पण खरंच या भीतीशिवाय जगणं शक्य आहे का?
हाच तर मूळ प्रश्न आहे.
बरोबर. आणि ओशोंच्या विचारांच्या आधारे आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत. त्यांचा मार्ग आपल्याला माहिती आहे, थोडा धक्कादायक, थोडं नेहमीपेक्षा वेगळा वाटू शकतो, पण तो आपल्याला अंतिम स्वातंत्र्याकडे नेतो का हे पाहणं महत्वाचं ठरेल.
आणि आजची चर्चा खरं तर याचसाठी खूप महत्वाची आहे, कारण ओशो मृत्यूकडे एक समस्या म्हणून पाहत नाहीत, अजिबात नाही.
तर मग कसं पाहतात?
ते मृत्यूकडे एका मोठ्या संधीच्या रूपात पाहतात. पण ती संधी साधण्यासाठी आधी मृत्यूचं भय नेमकं काय आहे, ते कुठून येतं हे समजून घ्यावं लागेल. आज आपण हेच उलगडून पाहणार आहोत की ही भीती आपल्या शरीराची आहे की आपल्या मनातल्या त्या मीपणाची.
आणि ध्यानासारखी प्रक्रिया या सर्वात मोठ्या भीतीवर मात करण्यासाठी कशी मदत करते यावरही आपण बोलणार आहोत.
नक्कीच.
चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. आपल्याला सामान्यपणे काय वाटतं की आपण मरणाला घाबरतो, आपण आपल्या शरीराला जपतो. पण ओशोंनी इथे एक जबरदस्त विचार मांडला आहे जो सगळंच चित्र पालटून टाकतो. ते म्हणतात, ही भीती शरीराची नाहीच आहे, ती आहे अहंकाराची.
नाहीच.
हे पहिल्यांदा ऐकल्यावर थोडं विचित्र वाटतं, म्हणजे शरीर तर मरतं, मग भीती अहंकाराला का वाटावी?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. याला अम, याला असं समजूया, शरीराला मृत्यूची कल्पनाच नसते. ते निसर्गाचा भाग आहे.
निसर्गाचा भाग.
हो, झाडावरून पान गळतं, त्याला त्याची चिंता नसते. ते एक नैसर्गिक चक्र आहे. आपलं शरीरही तसंच आहे. त्याला वेदनेची जाणीव नक्की होईल, पण मी संपणार आहे ही जी भीती आहे ना, ती त्याला वाटत नाही. ही भीती वाटते त्या मीला, हो, त्या अहंकाराला जो आपण आयुष्यभर जपलेला असतो.
त्या अहंकाराला.
ओशो तर गमतीने अहंकाराला मृत्यूविरोधी प्रकल्प म्हणजे अँटीडेथ प्रोजेक्ट म्हणतात.
मृत्यूविरोधी प्रकल्प, वाह! म्हणजे अहंकाराचं सगळं कामच मृत्यूच्या विरोधात उभं राहणं आहे असं म्हणायचंय.
अगदी तसंच. तुम्ही विचार करा, आपण आयुष्यभर करतो तरी काय?
नाव कमावतो, पद मिळवतो.
घर बांधतो, नाती जोडतो, हे सगळं कशासाठी? तर मी काहीतरी आहे, मी महत्वाचा आहे, मी टिकायला हवा हे सिद्ध करण्यासाठी. हा मी म्हणजेच अहंकार.
अच्छा.
तो सतत स्वतःला मोठं करत राहतो, अधिक सुरक्षित करत राहतो आणि मृत्यू येतो आणि एका क्षणात या सगळ्या प्रकल्पावर पाणी फेरतो.
म्हणजे जी काही आयुष्यभराची कमाई असते ती शून्य होते.
बरोबर. मृत्यू सांगतो, तू जे काही जमवलं होतंस, तुझं नाव, तुझी ओळख, तुझं पद, तुझं धन, ते सगळं आता निरर्थक आहे. ही कल्पनाच अहंकारासाठी असह्य असते.
म्हणून ज्याचा अहंकार जेवढा मोठा, तेवढी मृत्यूची भीती जास्त.
अच्छा, म्हणजे भीती मरणाची नाही, तर मी काहीच नाहीये हे सत्य स्वीकारण्याची आहे. हे खूपच खोल आहे. आणि आणि याच भीतीचं एक दुसरं कारण ओशो सांगतात, जे मला खूप महत्वाचं वाटतं.
कोणतं?
ते म्हणजे आपण अर्धवट जगतो. ते म्हणतात, मृत्यूची खरी भीती मरणाची नसते, तर न जगल्याची असते.
अगदी बरोबर. हे वाक्य खूप महत्वाचं आहे आणि ते आपल्या सगळ्यांना कुठे ना कुठे लागू होतं. आपण खऱ्या अर्थाने जगतोच किती?
नाहीच जगत. आपलं मन एकतर भूतकाळातल्या आठवणींमध्ये रमतं किंवा भविष्याच्या चिंतांमध्ये अडकलेलं असतं.
बरोबर. वर्तमान क्षण आपल्या हातून निसटून जात असतो. आपण कितीतरी इच्छा दाबून टाकतो, भावना व्यक्त करत नाही.
सतत पुढे ढकलत राहतो, नंतर करू, उद्या जगू.
हो. आणि मग जेव्हा मृत्यू समोर येऊन उभा राहतो, तेव्हा आपल्या सगळ्या अपूर्ण इच्छा, न जगलेले क्षण, न वापरलेली ऊर्जा, हे सगळं एकत्र येऊन आपल्याला जाब विचारतं.
एक प्रकारचा हिशोबच मांडतं आपल्यासमोर.
हो. आणि तेव्हा जो पश्चाताप होतो, जी खंत वाटते, तीच मृत्यूच्या भीतीचं रूप घेते. आपण घाबरतो कारण आपल्याला कळतं की अरे, जगण्याची संधी होती, पण आपण ती गमावली.
म्हणजे जो माणूस जीवनाला पुढे ढकलतो तो मृत्यूलाही पुढे ढकलू पाहतो. पण मृत्यूला पुढे ढकलता येत नाही, तो तर येणारच. त्यामुळे ती अपूर्णत्वाची भावनाच आपल्याला घाबरवते. हे खूपच विचार करायला लावणार आहे.
तुम्ही जो अपूर्ण जगण्याचा मुद्दा मांडला ना, तोच या भीतीला अजून खतपाणी घालतो. होतं काय की मृत्यू आपल्याला आरसा दाखवतो की तुझं आयुष्य रिकामं राहिलं, आणि ही जाणीव खूप वेदनादायी असते. इथे आपण स्वतःला एक प्रश्न विचारू शकतो की मी माझं जीवन खरोखर जगतोय की फक्त दिवस ढकलतोय?
खरं आहे. आणि मला वाटतं हे विचार ऐकताना अनेक श्रोत्यांनाही हा प्रश्न नक्कीच पडला असेल. अशाच सखोल चर्चा ऐकण्यासाठी आणि स्वतःच्या आत डोकावण्यासाठी आमचे Dnyaan Nagari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्कीच.
ठीक आहे, तर आपण भीतीची दोन मूळ कारणं पाहिली. एक म्हणजे अहंकार आणि दुसरं म्हणजे अपूर्ण जगणं. हे स्पष्ट झालं. पण यातून बाहेर पडण्याचा मार्ग काय? ओशो कुठून सुरुवात करायला सांगतात? आणि इथेच त्यांच्या पुस्तकाचं ते वादग्रस्त शीर्षक संभोग से समाधी चर्चेत येतं, बरोबर?
अगदी.
कारण ते म्हणतात, जो वासनेपासून पळतो तो मृत्यूपासूनही पळतो. हे कसं काय? हे दोन विषय एकत्र कसे जोडले जातात?
हेच ओशोंच्या विचारांचं सौंदर्य आहे. ते थेट मुळावर घाव घालतात. कसं आहे ना, ते वरवरच्या मलमपट्टीवर विश्वास ठेवत नाहीत. याला असं समजूया, समजा जीवन एक वाहणारी नदी आहे.
ठीक आहे.
वासना म्हणजे त्या नदीचा प्रवाह, तिची मूळ ऊर्जा, तिची निर्मितीची शक्ती. आणि मृत्यू म्हणजे ती नदी जिथे समुद्राला मिळते, तो शेवटचा बिंदू, तो संगम.
वाह, खूप छान उदाहरण आहे.
आता ओशो म्हणतात की जो माणूस नदीच्या प्रवाहात उतरायलाच घाबरतो,
पाण्याच्या वेगाला घाबरतो.
हो, तो नदी समुद्राला जिथे शांतपणे विलीन होते त्या संगमाला कसा स्वीकारणार?
नाही शक्य. म्हणजे जीवनाच्या मूळ ऊर्जेलाच नाकारलं तर जीवनाचा शेवट कसा स्वीकारता येणार?
अगदी बरोबर. वासना म्हणजे निव्वळ शारीरिक क्रिया नाही, ती जीवनाची प्रचंड ऊर्जा आहे. ती आपल्याला अस्तित्वाच्या गाभ्याशी नेते. संभोगाच्या परमोच्च क्षणी काय होतं, विचार करा.
सगळं विसरायला होतं.
बरोबर. काही क्षणांसाठी आपला मीपणा, आपला अहंकार विरघळून जातो. आपण कोण आहोत, आपलं नाव काय, पद काय, हे सगळं आपण विसरतो. तिथे फक्त शुद्ध ऊर्जा उरते. एक क्षणिक अमन अवस्था येते.
आणि मृत्यूच्या क्षणी?
मृत्यूच्या क्षणी हाच अहंकार कायमचा विरघळून जातो. आता गंमत बघा, आपण त्या क्षणिक विरघळण्यालाही घाबरतो, म्हणून आपण त्या कायमच्या विरघळण्याला म्हणजेच मृत्यूला घाबरतो.
अच्छा, म्हणजे तो जो एक क्षण असतो जिथे मीपणा विरघळतो, तो अनुभव आणि मृत्यूचा अनुभव यात एक धागा आहे. ही गोष्ट तर खूपच वेगळी आहे. मी ह्या दृष्टीने कधी विचारच केला नव्हता.
हो, म्हणूनच ओशोंनी तो संपूर्ण प्रवास सांगितला आहे. तो एक सलग प्रवास आहे.
कोणता प्रवास?
संभोग, मग प्रेम, त्यानंतर ध्यान आणि शेवटी समाधी. हा प्रवास चेतनेचा आहे, केवळ शरीराचा नाही. संभोगात अहंकार क्षणभर विरघळतो.
नकळतपणे.
हो, नकळतपणे. प्रेमात तो थोडा जास्त वेळ विरघळतो. आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो तिच्यासाठी आपण स्वतःला विसरतो.
ध्यानात आपण सजगपणे, जाणीवपूर्वक त्याला विरघळायला शिकतो.
आणि समाधीमध्ये तो पूर्णपणे नाहीसा होतो. या प्रवासात हळूहळू मृत्यूची भीती निघून जाते, कारण ज्या गोष्टीला आपण घाबरत होतो त्या मीलाच आपण विरघळून टाकलेला असतो.
ठीक आहे, हे अहंकाराला विरघळवण्याचं तंत्रज्ञान ऐकायला खूप चांगलं वाटतं, पण हे प्रत्यक्षात कसं करायचं? मला वाटतं इथेच ध्यानाची भूमिका सुरू होते.
नक्कीच, ध्यान हाच मुख्य मार्ग आहे.
ओशोंनी ध्यानाला एक विलक्षण उपमा दिली आहे. ते ध्यानाला जिवंतपणी मरण्याचा अनुभव म्हणतात. हे ऐकून तर कुणी घाबरेल. जिवंतपणे मरणं म्हणजे काय?
हो, शब्द थोडे धक्कादायक आहेत, पण त्याचा अर्थ समजून घेतला की भीती वाटणार नाही. उलट एक प्रकारची उत्सुकता निर्माण होईल.
ती कशी?
जसं आपण परीक्षा आधी सराव पेपर सोडवतो, जेणेकरून मुख्य परीक्षेची भीती कमी व्हावी, तसाच हा प्रकार आहे. ओशो म्हणतात, मृत्यू अचानक येऊन तुम्हाला धक्का देईल, त्यापेक्षा तुम्हीच स्वतःहून त्याची थोडी ओळख करून घ्या. ध्यानात नेमकं हेच घडतं.
पण कसं? समजा आज कोणी ऐकणारं पहिल्यांदा ध्यानाला बसलं तर त्याला हा मरणाचा अनुभव कसा येणार? नेमकं काय होतं आतमध्ये?
खूप चांगला प्रश्न आहे. सुरुवातीला जेव्हा आपण डोळे मिटून बसतो तेव्हा मनात विचारांचं वादळ असतं. हे होईल, ते होईल, उद्या काय, काल काय झालं.
हो, मन शांत बसूच देत नाही.
गोंधळ कमी होतो. आपण विचारांचे फक्त साक्षी बनतो. मग एक अशी अवस्था येते जिथे विचार जवळजवळ थांबतात. त्या शांततेत आपल्याला जाणवायला लागतं की आपलं अस्तित्व विचारांच्या पलीकडे आहे.
मी माझे विचार नाही.
अगदी. आणि मग हळूहळू आपल्या सामाजिक ओळखी गळायला लागतात.
मी एक डॉक्टर आहे, मी एका व्यक्तीचा नवरा आहे, माझं नाव अमुक आहे, ह्या सगळ्या ओळखी काही क्षणांसाठी विरघळतात.
आणि मग काय उरतं?
फक्त शुद्ध अस्तित्व, एक साक्षीभाव. मी आहे एवढीच जाणीव उरते, पण तो मी कोण आहे हे माहीत नसतं. ही एक प्रकारची शून्याची अवस्था आहे.
अच्छा.
हाच तर जिवंतपणे मरण्याचा अनुभव आहे. इथे शरीर जिवंत आहे, श्वास चालू आहे, पण ज्या मीला आपण आयुष्यभर चिकटून बसलो होतो तो क्षणभर गायब झाला आहे.
वा.
जो माणूस रोज ध्यानात उतरून या शून्याशी मैत्री करतो त्याला प्रत्यक्ष मृत्यूच्या वेळी भीती वाटत नाही, कारण त्याला माहीत असतं की मी पडाच्या पलीकडेही अस्तित्व आहे आणि ते शांत आणि सुंदर आहे.
म्हणजे ध्यान ही मृत्यूची एक प्रकारची रिहर्सल आहे. ही कल्पनाच किती भीती कमी करणारी आहे. पण अनेक लोकांना शांत बसायलाच भीती वाटते.
बरोबर.
कारण त्या शांततेत आपल्या आतल्या राक्षसांना, आपल्या दाबून ठेवलेल्या भावनांना, आपल्या भीतीला सामोरं जावं लागतं.
खरं आहे. आणि म्हणूनच अनेकजण ध्यानापासून पळ काढतात. ते स्वतःला कामात, गोंधळात गुंतवून ठेवतात. पण जो त्या शांततेला स्वीकारतो तो मृत्यूलाही स्वीकारू शकतो. हाच धागा पुढे नेऊन ओशो मृत्यूकडे एका नैसर्गिक प्रक्रियेच्या रूपात पाहतात.
नैसर्गिक प्रक्रिया.
हो, जसा जन्म, वाढ, बदल हे नैसर्गिक आहे, तसाच मृत्यूही.
हो, ते म्हणतात एक बी जमिनीत मरतं तेव्हाच त्यातून अंकुर फुटतो, एक फूल कोमेजतं तेव्हाच फळ तयार होतं. निसर्गात तर हे चक्र सतत सुरू असतं, पण आपण माणसं बदलाला खूप घाबरतो.
आणि ही बदलाची भीतीच मृत्यूच्या भीतीचं मूळ आहे. तुम्हाला नाही का वाटत की आपण रोजच्या जीवनात छोट्या छोट्या बदलांनाही किती घाबरतो?
खूप घाबरतो. नोकरी बदलायची भीती, नवीन शहरात जायची भीती, एखादं नातं संपण्याची भीती. आपल्याला सगळं काही आहे तसं कायम हवं असतं.
पण निसर्गाचा नियम आहे की काहीही कायम राहत नाही, सगळं बदलतं. जे बदल स्वीकारतं ते मृत्यू स्वीकारतं. हे ओशोंचं सूत्र इथे लागू होतं.
म्हणजे जर आपण जीवनातल्या छोट्या छोट्या बदलांना स्वीकारायला शिकलो तर मग मृत्यू नावाच्या सर्वात मोठ्या बदलाला सामोरं जायची तयारी आपोआप होईल.
अगदी. मग मृत्यू शत्रू वाटणार नाही, तो जीवनाचाच एक भाग वाटेल.
आणि या सगळ्याच्या शेवटी येतो तो टप्पा, समाधी. एक मिनिट, समाधी हा शब्द ऐकल्यावर माझ्या डोळ्यासमोर कोणीतरी हिमालयात बसलेला योगी येतो, जो जिवंत असूनही दगडासारखा झाला आहे. पण ओशोंच्या म्हणण्यानुसार याचा अर्थ काहीतरी वेगळा आहे का? तो काय आहे, अगदी सोप्या भाषेत?
तुमचा गैरसमज अगदी स्वाभाविक आहे, कारण समाधीबद्दल अशाच कल्पना पसरवल्या गेल्या आहेत. ओशो हे सगळे गैरसमज दूर करतात. ते स्पष्ट सांगतात की समाधी म्हणजे शरीर अमर होणं नाही. शरीर तर निसर्गाचा नियम पाळणारच, ते जाणारच. समाधी म्हणजे मृत्यू असूनही भीती नसणं, ही एक आतली अवस्था आहे.
म्हणजे मृत्यू समोर उभा आहे, पण आतमध्ये भीतीचा लवलेशही नाही. उलट एक प्रकारची शांतता आणि आनंद आहे, अशी अवस्था.
अगदी तसंच. समाधी म्हणजे मृत्यूवर मिळवलेला विजय नाही, तर मृत्यूचा केलेला संपूर्ण स्वीकार आहे. जिथे स्वीकार आहे तिथे संघर्ष नाही, आणि जिथे संघर्ष नाही तिथे भीती नाही.
हीच निर्भय अवस्था म्हणजे समाधी.
हो, कारण ज्या मीला भीती वाटत होती तोच आता उरलेला नाही. जो घाबरत होता तोच ध्यानात विरघळून गेला आहे.
आणि मग अशा व्यक्तीचं जगणं कसं असतं? ती व्यक्ती मग निराश, उदास असते का?
या उलट, अशी व्यक्ती मग मृत्यूची वाट पाहत बसत नाही किंवा जीवनाला घाबरत नाही. ती प्रत्येक क्षण त्याच्या पूर्णतेमध्ये जगते.
अच्छा.
मृत्यूची जाणीव तिला उदास नाही, तर अधिक जागरूक बनवते. तिला कळतं की प्रत्येक क्षण मौल्यवान आहे, तो पुन्हा येणार नाही. त्यामुळे तिचं जगणं अधिक सखोल, अधिक प्रेमळ, अधिक अर्थपूर्ण बनतं.
म्हणजे ती छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधते, क्षुल्लक भांडणांमध्ये वेळ वाया घालवत नाही.
अगदी. तिचं आयुष्य एक उत्सव बनतं.
यालाच ओशो अंतिम स्वातंत्र्य म्हणतात, नाही का? स्वातंत्र्य म्हणजे मृत्यूचा स्वीकार. जोपर्यंत मृत्यूची भीती आहे तोपर्यंत आपण भीतीच्या तुरुंगात आहोत.
हो, आणि एकदा का मृत्यूचा स्वीकार केला की सर्व प्रकारची भीती गळून पडतात. मग आयुष्यात कसलीही घाई उरत नाही, कुणाशी स्पर्धा राहत नाही, आपण कुणाला मागे टाकण्यासाठी धावत नाही किंवा काहीतरी मिळवण्यासाठी धडपडत नाही.
जीवन एक शांत, उत्सवपूर्ण खेळ बनतं.
बरोबर. आपण जे काही करतो ते आनंदाने करतो, कोणत्याही दबावाखाली नाही. हेच खरं स्वातंत्र्य आहे.
आणि मला वाटतं हेच संभोग से समाधी या प्रवासाचं पूर्णत्व आहे. हा प्रवास वासनेला नाकारून नाही, तर तिच्या ऊर्जेला सजगतेने स्वीकारून सुरू होतो. तो जीवनाच्या प्रत्येक पैलूला स्वीकारत, ध्यानाच्या खोल सागरात उतरून शेवटी समाधीच्या म्हणजेच अंतिम स्वातंत्र्याच्या किनाऱ्यावर पोहोचतो.
अगदी बरोबर. जिथे भीतीशिवाय जगणं शक्य होतं, कारण मी नावाचा जो केंद्रबिंदू भीती निर्माण करत होता तोच विरघळून गेलेला असतो.
तर या संपूर्ण चर्चेचा आणि या मालिकेचा सार आपण असा काढू शकतो की ओशोंच्या मते वासना शत्रू नाही, प्रेम हा भ्रम नाही आणि ध्यान हे जीवनापासून पळ काढणं नाही.
आणि मृत्यू भयावह नाही.
भय आहे ते अज्ञानाचं. आपण जीवनाला आणि स्वतःलाच ओळखत नाही, म्हणून आपण प्रत्येक गोष्टीला घाबरतो.
आणि जेव्हा जागरूकता येते, जेव्हा आपण डोळसपणे जगायला लागतो, तेव्हा संभोग एक साधना बनतो, जीवन हेच ध्यान बनतं आणि मृत्यू एक शांत विश्रांती.
ध्याननगरीसाठी ही संवाद मालिका इथे पूर्ण होत आहे.
हो, पण मला वाटतं ऐकणाऱ्या प्रत्येकाचा खरा प्रवास इथून पुढे सुरू होत आहे.
नक्कीच. हे विचार फक्त ऐकून सोडून देण्याचं नाहीत, तर ते आपल्या जीवनात थोडे थोडे उतरवून पाहण्याचे आहेत. जाता जाता एक विचार सोडून जाते.
भीतीशिवाय जगणं शक्य आहे का, यावर आपण आज बोललो. पण जर ओशोंच्या मते भीती हेच अज्ञान असेल, तर सजगतेच्या दिव्याचा प्रकाश पडल्यावर आपल्या अस्तित्वाच्या अंधाऱ्या खोलीतून विरघळून जाणारी पहिली गोष्ट कोणती असेल, याचा विचार नक्की करा.
पुढच्या वेळी भेटूया एका नवीन, तितक्याच खोल विषयावरच्या एका नवीन संवाद मालिकेत.
तोपर्यंत जागरूक रहा.
नमस्कार.
नमस्कार.